राज्यातील परिवहन विभागाच्या सर्व चेकपोस्ट लवकरच बंद होण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पावले उचलले जात आहेत. सोलापूर दौऱ्यादरम्यान परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कर्नाटक सीमेवरील नांदणी चेकपोस्टला अचानक भेट देत तेथील कारवाईचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेत. राज्यातील परिवहन विभागाच्या आंतरराज्य सीमावरील सर्व चेकपोस्ट बंद करण्याबाबत शासन लवकरच धोरणात्मक निर्णय घेणार आहे, अशी घोषणा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. कायद्याच्या कक्षेत बसून सर्वसामान्य वाहन चालकांना चेकपोस्टवर विनाकारण त्रास दिला जातो असल्याचे सांगून या ठिकाणी होणाऱ्या चुकीच्या गोष्टींना पायबंद घालण्यासाठी हे नवीन धोरणे आखले जात असल्याचं त्यांनी सांगितलंय.
त्या खात्याचा मंत्री आणि शासनाचं असं धोरण आहे की सगळे चेकपोस्ट बंद करावेत, परंतु जे अदानीला दिलेले चेकपोस्ट आहे त्या चेकपोस्टची जी किंमत आहे ती त्यांनी जास्त मागणी केलेली आहे, त्यामुळे ते चेकपोस्ट सध्या कार्यरत आहे. परंतु शासनाची आणि माननीय मुख्यमंत्र्यांची स्पष्ट भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे चेकपोस्ट आहे, बावीस चेकपोस्ट राज्यातले, ते सर्व बंद करावेत आणि त्या संदर्भातल्या सूचना माननीय मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री म्हणून मी दिलेले आहेत. पण काल अचानक ह्या आमच्या सोलापूर कर्नाटक व विजय हा विजापूर जवळच्या चेकपोस्टला मला काही तक्रारी आल्या होत्या आणि त्याच्या अनुषंगाने मी जाऊन पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर आमचे दोन अधिकारी त्या ठिकाणी होते, परंतु खाजगी वेशातील काही अधिकारी तिकडे पंचवीस काहीतरी, म्हणजे आता काही खाजगी अधिकाऱ्यांची माझी ओळख करून दिली आमच्या आर टी ओच्या अधिकाऱ्यांची, तेव्हा कळलं की ते आर टी ओचे आहेत. तर काही पंचवीस एक अधिकारी साध्या वेशामध्ये आहेत की काय असा मला आता संशय निर्माण झाला आहे. त्यामुळे पंचवीस लोक होती आणि तो घेरलेलं होतं म्हणजे त्या चेकपोस्टला. तर ही पाहणी केल्यानंतर आता मी लेखी स्वरूपात आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की अहवाल द्या, कारण हे धोरण योग्य नव्हे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उप दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी असे निर्देश दिलेले आहेत की चेकपोस्ट सगळे राज्यातले रद्द करावेत आणि अशा परिस्थितीमध्ये परिवहन मंत्री त्या जागेवर जाऊन पाहणी केल्यानंतर काही गोष्टी जर निदर्शनास आल्या असेल तर माझ्या खात्याचे अधिकारी कसं काय काम करतायत त्या संदर्भातला अहवाल घेणं माझं कर्तव्य होतं, म्हणून मी त्यांना तसा अहवाल द्यायला सांगितलेला आहे.
तर खरं तर त्या ठिकाणी बरेच बेकायदेशीर कामं तिथे होत असतात, कारण जे वजन असतं, जे काही तुम्हाला शासनाला महसूल मिळाला पाहिजे तो बुडवण्याचं काम अधिकारीच करताना सातत्याने पाहायला मिळतं. त्यावर अनेक तक्रारी आलेल्या आहेत.
काही
पुढची कारवाई काय असणार आहे?
काही वजन असतं, म्हणजे कुठलं वजन असतं हे आता मी काल बघायला गेलो होतो आणि मी काही ट्रक आहेत, काही टेम्पो आहेत, त्याचंसुद्धा वजन बघितलं, किती त्यांचं वजन आहे आणि किती त्या वजनाचा सदुपयोग आणि दुरुपयोग होतो. त्यामुळे आता ठीक आहे, काही गोष्टी समोर सांगून चालणार नाही, परंतु तुम्ही म्हणता ही वस्तुस्थिती आहे की अधिकाराचा दुरुपयोग करून जर माझ्या खात्याचे काही अधिकारी त्याचा गैरफायदा घेत असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
अनेक जण गणवेशात नव्हते, त्यांच्यावर.
निश्चितपणे आता ते गणवेशातले आमचेच अधिकारी होते की इतर कोणी होते त्याची तपासणी करणं गरजेचं आहे, कारण सगळे होते असे मजबूत शरीरयष्टी असलेले, त्यामुळे मला ही चौकशी करणं गरजेचं आहे आणि तशी चौकशी करण्याच्या सूचना मी माझ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
आमदार रोहित पवार.
पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील सोलापूर जिल्ह्यातील नांदणी चेकपोस्टला त्यांनी स्वतः भेट दिली होती. तिथे रोज किती गाड्या पास होतात आणि अतिरिक्त भार असलेल्या गाड्यांवर किती कारवाई केली जाते याचा सविस्तर लेखी अहवाल परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सादर करण्याचे निर्देश त्यांनी दिले. या बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, सोलापूर विमानतळ प्राधिकरणाचे व्यवस्थापक चंद्रेश वंजारा, सहव्यवस्थापक अंजनी शर्मा, माजी मंत्री सिद्धाराम मेत्रे, अमोल शिंदे, रमेश बारसकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.